मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये गुडघेदुखीबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती करून घेणार आहोत. त्यामध्ये खास करून दोनच महत्वाचे मुद्दे बघणार आहोत. पहिला मुद्दा असणार आहे गुडघेदुखीची 5 मुख्य कारणं कुठली आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असणार आहे ही गुडघेदुखी आपल्याला कायमस्वरूपी जर घालवायची असेल, त्याच्यापासून आपल्याला आराम मिळवायचा असेल आणि आपले दैनंदिन हालचाली व्यवस्थित करायच्या असतील तर यासाठी घरच्या घरी कुठले उपाय आपण करू शकतो याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. पुढे पुढे पळून ऐकला तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, उलट तोटा होईल, नुकसान होईल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हल्ली गुडघेदुखीची समस्या बहुतांशी रुग्णामध्ये बघायला मिळते. बरेच जण या गुडघेदुखीसाठी वेगवेगळे उपाय करून बघतात, तेल लावतात, मालिश करतात, इंजेक्शन घेतात गुडघ्यामध्ये काहीतरी, किंवा अजून औषध गोळ्या घेतात, टॉनिक करतात, कॅल्शियम खातात, सगळं करतात, परंतु त्याची गुडघेदुखी काही कायमस्वरूपी कमी होतच नाही. जोपर्यंत औषध गोळ्या चालू आहेत, जोपर्यंत वेदनाशामक औषधं चालू आहेत, तोपर्यंत त्यांना आराम वाटतो. पुन्हा त्यांची गुडघेदुखी चालू होते आणि एकूणच या गुडघेदुखीमुळे त्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होतं. साधं चालणं फिरणं तर जाऊ द्या, उठणं बसणं देखील मुश्किल होऊन बसतं आणि एकूणच त्यांचं आयुष्य अधू होऊन बसतं. ते अपंग झाल्यासारखे होतात, गुडघे असून सुद्धा, पाय असून सुद्धा. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही किंवा तुमच्या कुठल्या नातेवाईकांचे गुडघे दुखत असतील किंवा तुमच्या घरामध्ये कोणी वयस्क असतील तर त्यांना देखील ह्या व्हिडिओचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला पाहूया गुडघेदुखीची 5 मुख्य कारणं कुठली. बऱ्याच जणांना गुडघेदुखीचं कारण माहित नसतं. मित्र हो, कोणत्याही आजाराचं कारण समजून न घेता त्याच्यावरती उपचार करणं म्हणजे ढगात गोळ्या घालण्यासारखं आहे, पालत्या घड्यात पाणी टाकल्यासारखं आहे. घडा तर भरणार नाही, पाणी तर वाया जाईल. अगदी तसंच तुम्ही औषध गोळ्या खात बसता, पैसे घालवता, वेळ घालवता, परंतु तुमची गुडघेदुखी काय कायमस्वरूपी कमी होत नाही. त्यामुळे कारण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण आहे ते म्हणजे ऑस्टिओ आर्थरायटिस या नावाचा आजार असणं. आता हा नेमका काय प्रकार आहे? ऑस्टिओ म्हणजे बोन, आर्थ्रा म्हणजे तुमचा जॉईंट अर्थात सांधा. याचा जेव्हा दाह, इन्फ्लामेशन होतं तेव्हा त्याला आपण ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणतो. आणि हा ऑस्टिओ आर्थरायटिस खास करून गुडघ्याच्या सांध्यांनाच होतो. यामध्ये नेमकं काय होतं, हा ऑस्टिओ आर्थरायटिस कुणाला होतो, तर जसं जसं वय वाढतं तसं तसं हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. त्याचं कारण असं की जेव्हा तुमचं वय वाढत जातं तेव्हा सांध्यामध्ये म्हणूनच नाही, हाडांमध्ये, सगळ्याच शरीराच्या पेशींमध्ये विअर अँड टिअर मेकॅनिझम सुरू होतं. म्हणजे शरीराची झीज होते, पेशींची झीज होते. अगदी तसंच सांध्याची किंवा तिथं असणाऱ्या ज्या लिगामेंट्स आहेत, तिथं असणारे जे बोन्स आहेत, त्यांची जी काही जुळणारी टोकं आहेत ही सगळी झिजायला लागतात. सोबतच या सांध्यांच्या मध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारचं लिक्विड असतं जे आपल्या सांध्याच्या हालचाली अतिशय चांगल्या प्रकारे घडवून आणत असतं, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सायनोव्हियल फ्लुइड असं म्हणतो. मराठीमध्ये बोली भाषेमध्ये आपण त्याला सांध्यातलं वंगण असं म्हणतो. हे वंगण देखील वयोमानानुसार कमी होतं. यात महत्वाचं हे वंगण कुठं आहे आणि याचं नेमकं काय काम आहे, याचा आपल्याला नेमका काय फायदा होतो हे आपल्याला अगोदर समजलं पाहिजे. की जर समजा हा तुमचा गुडघ्याचा सांधा आहे, हे मांडीचं हाड आहे वरचं आणि खालचं हे पायाचं हाड आहे.
ह्या दोन्ही हाडांच्या मध्ये जी स्पेस आहे, जी जागा आहे, त्याला आपण सायनोव्हियल स्पेस असं म्हणतो आणि ह्या जागेमध्ये ते वंगण आहे, जेणेकरून तुमच्या ह्या सांध्याच्या मध्ये भाग घेतलेली जी दोन हाडं आहेत ती डायरेक्ट एकमेकावर घर्षण होत नाहीत, एकमेकाला चिटकत नाहीत. त्यामुळं तुमच्या ज्या काही ह्या सांध्याच्या हालचाली आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे सहजतेने तुम्ही करू शकता. जेव्हा हे वंगण वयोमानानुसार ऑस्टिओआर्थरायटिस या आजारामध्ये कमी होतं तेव्हा हे सांध्यातला जो स्पेस आहे तो कमी होतो आणि ही हाडं एकमेकावरती अशी घर्षण व्हायला लागतात. तुम्हाला मग उठता बसता ते वाजायला लागतं, तिथं इन्फेक्शन व्हायला लागतं, तिथं आलेल्या कोरडेपणामुळे तिथं दाह निर्माण होतो, इन्फ्लामेशन निर्माण होतो, मग तो सांधा दुखतो, सुजतो, लाल होतो, त्याच्या मुवमेंट्स आपल्याला व्यवस्थित करता येत नाहीत. त्यावेळेस त्याला आपण ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतो. पुरुषांच्या तुलनेनं स्त्रियांमध्ये हा आजार जास्त दिसून येतो. खास करून मासिक पाळी जेव्हा बंद होते तेव्हा त्यांच्या शरीरातलं कॅल्शियम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हाडांच्या मधून शोषून घेतलं जातं आणि याचा परिणाम म्हणून सांधे किंवा हाडं हे अशा प्रकारे कमकुवत होतात, झीज होती त्यांच्यामुळे त्यांच्या गुडघेदुखीची समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसून येते. तर मित्र हो, हे एक झालं महत्वाचं कारण. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आमवात असणं शरीरामध्ये, रुमॅटॉइड आर्थरायटिस ज्याला आपण असं म्हणतो इंग्रजीमध्ये, हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे. म्हणजे काय की स्वतःचीच प्रतिकारशक्ती स्वतःच्याच सांध्याच्या पेशीच्या विरोधात अँटीबॉडीज म्हणजे प्रतिजैवक तयार करते आणि त्याचा परिणाम म्हणून तिथल्या सांध्यामध्ये इन्फेक्शन होतं, वारंवार ते आजारी पडतात. त्या सांध्याची जी प्रतिकारशक्ती आहे ती कमी होते आणि म्हणून तिथं कुठलेही संसर्ग होतात, त्याचा परिणाम म्हणून तो सांधा सुजतो, दुखतो, लाल होतो, तिथं मग गाठ येते, सुजल्यासारखं होतं, तो सांधा लाल होतो, चमकतो, दुखायला लागतो, हात सुद्धा लावू देत नाही, ज्याला आपण टेंडरनेस असं म्हणतो. अशा प्रकारची ही आमवात असते आणि अशा प्रकारची लक्षणं असतील तर तुम्हाला ती आमवात असू शकते, ज्याला आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस असं म्हणतो. या उपर ही तुम्हाला याची खात्रीच करायची असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही सीआरपी म्हणजे सी रिॲक्टिव्ह प्रोटीन ही तपासणी करू शकता किंवा आरए फॅक्टर नावाची फॅक्टर अर्थात रुमॅटॉइड आर्थरायटिस फॅक्टर नावाची टेस्ट आहे, रक्ताच्या माध्यमातून करता येणारी ही तपासणी आहे. जर अशा प्रकारची लक्षणं असतील, तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला रुमॅटॉइड आर्थरायटिस सांगितलं असेल तर अशा प्रकारच्या तपासणीच्या माध्यमातून त्याचं आपल्याला निदान करता येऊ शकतो. तिसरं कारण आहे गाउटी आर्थरायटिस, ज्याला आपण गाऊट असं देखील म्हणतो. याच्यामध्ये नेमकं काय होतं तर शरीरामध्ये रक्तामध्ये युरिक ॲसिडचं कॉन्सन्ट्रेशन प्रमाण जास्त वाढतं प्रमाणापेक्षा आणि हे वाढलेलं युरिक ॲसिड हे सांध्याच्या मध्ये जमा व्हायला लागतं, ज्याला आपण युरिक ॲसिड क्रिस्टल्स असं म्हणतो. आणि ह्या क्रिस्टल्स तिथं जमा झाल्यामुळं सांध्याचा तिथं इन्फ्लामेशन होतं, दाह होतो आणि तो सांधा दुखायला लागतो, सूज यायला लागते. बहुतांश वेळेला ज्या सांध्यामध्ये युरिक ॲसिड जमा झालेला आहे तिथंच हा त्रास आपल्याला जाणवतो. या आजारामध्ये सांध्यामध्ये छोट्या छोट्या गाठी आपल्याला दिसायला लागतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्या वेदना आपल्याला जाणवायला लागतात. खास करून अशा प्रकारचा गावठी आर्थरायटिस आपल्याला अशा लोकांच्या मध्ये दिसून येतो जे लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये मांसाहार करतात, त्यातल्या त्यात जे लोक जास्त प्रमाणामध्ये लाल रंगाचं बकरीचं मांस खातात त्यांच्यामध्ये याचं प्रमाण जास्त दिसून येतं, कारण याच्यामध्ये प्युरिनचं प्रमाण जास्त असतं आणि हे प्युरिनच युरिक ॲसिडचं रूपांतर जास्त करण्यासाठी जबाबदार ठरतं. यासोबतच जे लोक जास्त प्रोटीनयुक्त आहार घेतात, प्रोटीन रिच फूड खातात किंवा सप्लिमेंट प्रोटीन अतिरेक करतात, अशा लोकांच्या मध्ये देखील हा गावठी आर्थरायटिस आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतो. अशा प्रकारच्या गावठी आर्थरायटिस सुरुवात खास करून आपल्याला पायाच्या बोटाचा जो अंगठा आहे तिथून जास्त दिसून येते सुरुवात झालेली.
आणि त्याच्यानंतर मग एक एक सांधा अशा प्रकारे युरिक ऍसिडनी ग्रासला जातो आणि संपूर्ण संधिवात आपल्या शरीराला होऊ शकते. चौथं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे वजन जास्त असणं. जर तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त असेल, उंचीच्या मानानं जास्त असेल, जर तुमची उंची 150 सेंटीमीटर आहे आणि तेव्हा तुमचं वजन 50 किलो असलं पाहिजे, जेव्हा ते 60 किलो 70 किलो होतं, उंचीच्या मानानं वाढतं, त्यावेळेस त्याचा जास्तीचा भार हा आपल्याला गुडघ्याला सहन करावा लागतो. परिणाम म्हणून आपल्याला गुडघेदुखी सुरू होते. पाचवं महत्वाचं कारण ते म्हणजे अति जास्त प्रमाणामध्ये शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त चालणं किंवा पळणं, यासोबतच वजन उचलण्याचं काम करणं, वजन उचलून खूप जास्त अंतर नियमितपणे चालत जाणं, त्यामुळे देखील आपल्याला गुडघेदुखी होऊ शकते. तर मित्र हो, ही पाच मुख्य कारणं झाली आपल्या गुडघेदुखीची. याच्यापैकी तुमचं कुठलं कारण आहे हे तुम्ही समजून घ्या आणि त्यानुसार तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. आता पाहूया या व्हिडिओमधला सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे अशा प्रकारचा गुडघेदुखी जर असेल तर यासाठी घरच्या घरी आपल्याला काय करता येऊ शकतं, जेणेकरून आपल्याला वेदनाशामक गोळ्या घेण्याची गरज पडणार नाही. आपल्या ज्या दैनंदिन हालचाली आहेत, उठबस आहे, चालणं फिरणं आहे, ते व्यवस्थित आपल्याला करता येऊ शकतं. त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शरीरामध्ये वात वाढवणारा जो आहार आहे तो तुम्ही वर्ज्य केला पाहिजे. शरीरामध्ये वात कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांच्यामुळे वाढते याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ बनवला होता. तुमच्यापैकी कोणी जर बघितलं नसेल तर आवर्जून चॅनलला भेट देऊन पहा, कारण त्याच्यामध्ये आपण सविस्तर सांगितलंय की वात शरीरामध्ये का वाढते, कुठले अन्नपदार्थ आपण टाळले पाहिजेत, कुठले अन्नपदार्थ आपण घेतले पाहिजेत, काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय नाही केल्या पाहिजेत, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगितली. त्या व्हिडिओचा तुम्हाला चांगला फायदा गुडघेदुखीमध्ये देखील अत्यंत चांगला होणार आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी ची कमतरता हल्ली सर्रास रुग्णांच्या मध्ये दिसून येते. साधारण 90% रुग्णांच्या मध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता आम्हाला दिसून येते. जेव्हा तुम्ही व्हिटॅमिन डी रक्तातून तपासता तेव्हा ते कमीत कमी 80च्या वर असलं पाहिजे. खरं तर साधारण त्याची नॉर्मल व्हॅल्यू ही 30 ते 70 अशी मानली जाते, परंतु जर तुम्हाला गुडघेदुखी असेल आणि तुमचं व्हिटॅमिन डी हे 80 पेक्षा कमी असेल तर तुमची गुडघेदुखी जास्त वाढू शकते. ते वाढवण्यासाठी तुम्हाला साधा सोपा उपाय करायचा आहे. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही व्हिटॅमिन डी ची गोळी घेऊ शकता. बाजारामध्ये व्हिटॅमिन डी 60,000 इंटरनॅशनल युनिट नावाची गोळी आहे. आठवड्याला एक गोळी जरी घेतली तरी तुमचं काम चांगलं होऊ शकतं. त्याचं कारण असं आहे की व्हिटॅमिन डी जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये मिळणार नाही तोपर्यंत तुमच्या आहारामध्ये असणारं जे कॅल्शियम आहे ते शरीराला लागू पडणार नाही, त्याचा तुमच्या सांध्यांना, तुमच्या हाडांना फायदा होणार नाही. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम हे दोघं एकत्रितपणे चांगलं काम करतात आणि याचा परिणाम म्हणून हाडं सांध्या मजबूत होतात. आणि म्हणूनच व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे का नाही हे तपासून पहा आणि असेल तर तुम्ही लागलीच व्हिटॅमिन डी ची गोळी तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने चालू करा. मला नक्कीच ह्या गुडघेदुखीसाठी अतिशय चांगला फायदा होईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही गोळी तुम्ही आठवड्यातून एकदाच घ्या. खास करून ही गोळी तुम्ही जेवणानंतर घ्यायची किंवा दुधासोबत घेऊ शकता, कारण हे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे. त्यामुळे जेवणासोबत ही गोळी जर तुम्ही घेतली तर याचा चांगला फायदा तुमच्या शरीराला होऊ शकतो. यासोबतच सूर्यस्नान तुम्ही दररोज अर्धा तास एक तास घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या शरीराला, तुमच्या शरीराच्या त्वचेला सूर्यकिरणांचा संपर्क झाला पाहिजे, तरच तुमच्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे नैसर्गिक व्हिटॅमिन डी चांगलं तयार होईल आणि तुम्हाला अशा प्रकारच्या समस्येपासून चांगला आराम मिळेल. पुढचा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे मोरिंगा पावडर, म्हणजे शेवग्याच्या पानाची पावडर. शेवग्याची पानं तुम्ही कोवळी तोडा, सावलीमध्ये वाळवा, त्याची बारीक पूड करून तुम्ही एका बरणीमध्ये भरून ठेवा आणि सकाळी कोमट पाण्यामध्ये एक चमचा, नसेल सध्या थोडीशी बेचव लागत असेल तर तुम्ही ताकामध्ये, दह्यामध्ये घेऊ शकता किंवा तुमच्या कुठल्याही भाजीमध्ये एक चमचा तुम्ही टाकू शकता किंवा लिंबू सरबत असेल त्याच्यामध्ये तुम्ही ही पावडर टाका एक चमचा. जर तुम्हाला ही कडवट वाटत असेल तर सुरुवातीला अर्धा अर्धा चमचाच घ्या, नंतर 6 महिन्यानंतर तुम्ही एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. साधारण आठवडाभरामध्ये तुम्हाला याच्यामध्ये चांगला फरक जाणून येईल, कारण या मोरिंगा पावडरमध्ये असे काही घटक आहेत ज्याच्यामुळे आपल्या सांध्यामध्ये झालेले जे इन्फ्लॅमेशन आहे, दाह आहे, त्याच्यामुळे होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या चांगल्या प्रकारे कमी करण्याची शक्ती आहे. त्यामुळे तुम्हाला चांगली एनर्जी तर मिळेलच मिळेल, पण तुमचं चालणं फिरणं देखील अतिशय सुसह्य होईल. महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे भूमी आवळा. या भूमी आवळ्याची तुम्ही चूर्ण करा आणि अर्धा चमचा सकाळी, अर्धा चमचा संध्याकाळी तुम्ही घ्या. यानं काय होणार आहे तर तुमचं लिव्हर डिटॉक्स होणार आहे, तुमची आतडी स्वच्छ होणार आहे आणि याचा परिणाम म्हणून तुमच्या शरीरामध्ये जे काही टॉक्सिन्स तयार झाले, मेटाबॉलिक वेस्ट तयार झालेले आहे, जे आपल्या सांधेदुखीसाठीचं एक महत्वाचं कारण आहे, ते सगळं निघून जाईल, लिव्हर चांगलं शुद्ध होईल आणि याचा परिणाम म्हणून तुमची ही सांधेदुखी, गुडघेदुखी देखील चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होईल. सोबतच पचनाच्या संबंधित तुम्हाला काही आजार असतील, ढेकरा येत असतील, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, पोट गच्च राहत असेल, गॅस भरपूर होत असेल, अपचन होत असेल, गुळण्या येत असतील किंवा अजून काही त्रास होत असेल तर या समस्यांच्या मध्ये देखील हा भुई आवळा अत्यंत चांगला आपल्याला फायदेशीर ठरतो. भुई आवळा तुम्ही पाण्यातून किंवा मधातून घेऊ शकता. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला गाऊट असू द्या, ऑस्टिओआर्थरायटिस असू द्या किंवा तुमचा रुमॅटॉइड आर्थरायटिस असू द्या किंवा वजन वाढल्यामुळं किंवा तुमच्या सांध्याची झीज झाल्यामुळं, कुठल्याही कारणामुळे तुमची जर गुडघेदुखी होत असेल तर या सगळ्या प्रकारामध्ये भुई आवळा अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतो. यासोबतच तुम्ही तुमच्या दुखणाऱ्या गुडघ्यांना काळ्या तिळाच्या तेलानं मालिश देखील करू शकता, त्याचा देखील चांगला परिणाम होतो. किंवा अजून एक चांगला उपाय आहे, 4-5 चमचे तुम्ही मोहरीचं तेल घ्या, त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या कुड्या चांगल्या ठेसून टाका, ते थोडंसं गरम करा, कोमट करा आणि त्या तेलानं तुम्ही जर मालिश केली तर तिथलं इन्फ्लॅमेशन अतिशय चांगल्या प्रकारे कमी होईल. मात्र ती मालिश करत असताना सांध्यावर जास्त सूज आली असेल, सांधा लाल झाला असेल, तिथं जास्त जोर देऊ नका, हलक्या हाताने तुम्हाला ही मालिश करायची आहे. आणि या लसणाच्या मध्ये त्या सांध्यामधलं इन्फेक्शन कमी करण्याची ताकद असते. मोहरीच्या तेलामध्ये असणारी जी उष्णता आहे ती उष्णता त्या सांध्यामधला जो वात आहे तो चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे मोहरीचं तेल आणि लसूण हे आपल्या गुडघेदुखीसाठीचं एक अत्यंत उत्तम चांगलं औषध आहे. शिवाय तुम्ही डिंकाचे लाडू देखील खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला अजून चांगला फायदा होईल. यासोबतच इतर जीवनशैली देखील तुम्ही चांगली सुधारली पाहिजे. वेळेवर झोपलं पाहिजे, वेळेवर उठलं पाहिजे, लवकर झोपलं पाहिजे, शांत समाधानकारक पुरेशी झोप घेतली पाहिजे, वेळेवर जेवण केलं पाहिजे. सकाळचं जेवण तुम्ही 8 वाजेपर्यंत केलं पाहिजे, संध्याकाळचं जेवण तुम्ही 7च्या अगोदर केलं पाहिजे.
जेणेकरून एकूणच तुमच्या शरीराचं जे काही पोषण आहे ते चांगल्या प्रकारे होईल, तुमचं नैसर्गिक शरीराचं जे चक्र आहे ते देखील चांगलं राहण्यासाठी मदत होईल. कुठलाही आजार होतो म्हणजे तोच फक्त भाग बिघडतो असं नाही, संपूर्ण शरीराची सिस्टीम बिघडून जाते. तेव्हा आपल्या संपूर्ण शरीराच्या सिस्टीमची काळजी करावी लागते. म्हणजे फक्त गुडघे दुखायलेत आणि गुडघ्यालाच मलम लावा, गुडघ्यासाठीच औषध खा असं नाही. संपूर्ण शरीर कसं चांगलं तंदुरुस्त होईल यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. मग वजन कमी केलं पाहिजे, पाणी भरपूर मुबलक प्रमाणामध्ये पेलं पाहिजे, हिरव्या पालेभाज्यांचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आपण खाल्ली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं व्यसनांच्या पासून आपण दूर राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे केल्या, हे सगळे सर्वांगीण उपचार जर आपण घेतले तर आपली गुडघेदुखी कायमस्वरूपी निघून जाईल आणि आपलं राहिलेलं आयुष्य हे चांगल्या प्रकारे वेदनारहित आपण जगू शकतो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना आपल्या गावाचं नाव आवर्जून लिहा आणि आजपासून गुडघेदुखीच्या त्रासासाठी हे उपाय कोण कोण करून बघणार आहे हे देखील आम्हाला कळवा. ते उपाय केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे देखील आवर्जून परत नंतर कमेंटवरती येऊन तुम्ही आवर्जून कळवा. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या गुडघे दुखणाऱ्या म्हाताऱ्या वयस्क लोकांना किंवा नातेवाईकांना, मित्रांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या गुडघेदुखीपासून वेदनामुक्त होता येईल आणि तेही वेदनारहित चांगलं आनंदी आयुष्य जगतील. तुम्हाला ते thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या कमेंट्स, तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.